गोंदिया जिल्ह्याच्या देवरी तालुक्यात जे आदिवासी बांधवांनी अनेक पिढ्यांपासून जंगलाला लागून असलेल्या जमिनीवर शेती करत होते, अशा जमिनीचे वनहक्क पट्टे त्या आदिवासी बांधवांना देण्यात यावे. तसेच ज्या लोकांचे वनपट्टे प्रलंबित आहेत अशा लोकांना लगेच वनपट्टे वितरित करण्यात यावे. या मागणीकरता आमगाव देवरी विधानसभा क्षेत्राचे आमदार सहसराम कोरोटे यांनी देवरी तालुक्यातील आदिवासी बांधवांसोबत जिल्हाधिकारी प्रजित नायर यांची भेट घेत निवेदन दिलंय. तर मागील वर्षी देखील आमदार सहसराम कोरोटे यांनी देवरी तालुक्यातील वनहक्क पट्टेधारकांच्या मागण्यांना घेऊन जन आंदोलन केलं होतं.
आता मागील वर्षी दोन हजार तेवीसला एक आम्ही वनहक्क जमिनीच्या संबंधानं आणि आमच्या आदिवासीचे अधिकार आम्हाला मिळालं पाहिजे ह्या दृष्टिकोनातून आम्ही मोठं आंदोलन उभा केलं होतं. त्या ठिकाणी स्वतः मी दोन दिवस आणि एक रात्र त्या ठिकाणी मी आंदोलनाला स्वतः मी सुद्धा बसलं, पूर्ण जनता बसली आणि त्यामुळे काय झालं की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रभर आपल्या आपलं आंदोलन पोहोचलं आणि त्याच्या अधिकाऱ्यांनी संज्ञानसुद्धा घेतलं आणि जे काही आमचे ट्रक वगैरे होते ते सोडण्याचे त्यावेळेस काम केलं. पण आता काय झालं की जे आमचे दावे आहे वन हक्कांचे, सामूहिक वन हक्क आणि व वैयक्तिक वन हक्क, तर आता क एक कलेक्टर ऑफिसमधून एक पत्र निघालं आहे की आपल्याला सर्वांना सरसकट आपल्याला त्यांचे दावे निकाली आपल्याला लावायचे आहेत, अशा प्रकारच्या कलेक्टर ऑफिस माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडून एक पत्र निघालं आहे. पण त्याच्यामध्ये काय आहे की अनेक लोकांचे अनेक लोकांचे फाईलचे फाईल गायब आहेत आणि त्यामुळे त्या लाभापासून अनेक आमचे जे आदिवासी बांधव आहेत आणि त्या भागामध्ये राहणारे जे लोक आहे ते त्यापासून वंचित राहतील आणि ते वंचित राहू नये ह्यासाठी म्हणून आज आम्ही सन्माननीय जिल्हाधिकारी यांच्याशी आम्ही बसून एक चर्चा करणार आहोत. आणि त्या चर्चेमध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक की बऱ्याचशा लोकांच्यावर पणजीमध्ये त्यांची नोंद आहे, म्हणजे ज्यांचे त्याच्यावर जे दावे आहे, ज्यांचे जबरान ज्योत आहे, ज्यांनी त्याच्यावर आतापर्यंत आपली उपजीविका केली, ज्यांचा हक्क आहे, त्यांचे त्या जमिनीचे त्या पणजीमध्ये त्यांची नोंद आहे. आणि तेवढंच नाही तर त्यांनी अनेक वेळेस त्यांनी पॅनल्टीसुद्धा दंडसुद्धा भरलेला आहे, जो सरकारनं दंड आकारला तो दंडसुद्धा त्यांनी भरलेला आहे. पण त्यांचे जे प फाईलचे फाईल कलेक्टर ऑफिसमधून आणि एस डी ओ ऑफिसमधून गहाळ झाल्यामुळे अनेक लोक ह्या वनहक्क दाव्यापासून वंचित राहतील, त्यांना त्याचा लाभ मिळणार नाही. ह्यासाठी म्हणून आज माननीय जिल्हाधिकारी यांच्यासोबत बैठक घेऊन ते निकाली काढण्यासाठी आज आम्ही बसणार आहोत.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.